नमस्कार. देशाच्या सरन्यायाधीशांनी एका खजुराहोच्या शिल्पाच्या प्रकरणामध्ये याचिका फेटाळून लावताना दोन वाक्य उच्चारली आणि या दोन वाक्यापैकी एका वाक्यावर गदारोळ झाला. सरन्यायाधीशांची दोन वाक्य काय आहेत? एक, ज्या खजुराहोच्या भगवान विष्णूच्या शिल्पाचं जतन करण्यासंबंधी तुम्ही बोलत आहात ते 1958च्या अँशियंट मॉन्युमेंट ॲक्ट अंतर्गत संरक्षित आहे, त्यामुळे त्यात काहीही करता येणार नाही. नंबर 2, तुम्हाला जर काही करायचं असेल तर जा त्या विष्णूची पूजा करा, काही होतंय का बघा. जा विष्णूची पूजा करा, काही होतंय का बघा या वाक्यावर प्रचंड गदारोळ माजला आणि देशाच्या सरन्यायाधीशांना हिंदू धर्माच्या विरोधी असल्यामुळे ट्रोल केलं गेलं. अर्थात सरन्यायाधीश भूषण गवई हे बौद्ध धर्मीय असल्यामुळे त्यांना हिंदू धर्माचा राग आहे असं समजून सगळे ट्रोलर्स ट्रोल करत होते. भूषण गवईंच्या मनामध्ये नेमक्या कोणत्या भावना होत्या याचा विचार आपण करायला नको. आज ते सरन्यायाधीश आहेत म्हणून त्यावर बोलायला नको, पण जा विष्णूची पूजा करा, काय होतंय का बघा हे त्यांचं वाक्य कोणत्या अर्थाने आलं याचा विचार केला पाहिजे. मी काहीही करू शकत नाही, आता विष्णूलाच सांगून काही होतंय का बघा, ही त्यांची भावना हिंदू धर्मावरचा टोमणा होती की अगतिकता होती हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. म्हणजे मुळात आपण आपल्या धर्मावर अशा स्वरूपाच्या टिप्पण्या होत असताना आक्रमक होतो ही भावना मी सकारात्मक अर्थाने घेतो, पण ही आक्रमकता आपल्या लक्षात येऊ देत नाही की नेमकी मेख कुठे मारून ठेवली आहे. मी थेट तुम्हाला घेऊन जातो संविधानापर्यंत, जे संविधान राहुल गांधी घेऊन नाचत असतात ते, त्या संविधानामधल्या आर्टिकल 49 नुसार 49 एक तरतूद आहे आणि ती म्हणजे आमच्या ऐतिहासिक पौराणिक वारशांचं संरक्षण करणे. आता या संरक्षणाचा अर्थ काय आहे? ते आहेत त्या स्थितीत जतन करणे की त्याला रिस्टोअर करणे, दुरुस्त करणे, जसं होतं तसं करणे. तर आमची समृद्ध परंपरा आम्हाला जतन करायची आहे. तुम्हाला आठवत असेल सगळ्यांना की शाळेत असताना पहिलीपासून दहावीपर्यंत राष्ट्रगीताच्या नंतर आपण एक प्रतिज्ञा म्हणत आलेलो आहोत.
आणि त्या प्रतिज्ञेतली एक ओळ आपल्या सगळ्यांना आठवत असेल. विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान असून त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. आता ही प्रतिज्ञा ही आर्टिकल 49 नुसार आहे. या आर्टिकल 49 मध्ये आमचे ऐतिहासिक धरोहर, वारसा संरक्षित करावा याची नोंद करण्यात आलेली आहे. म्हणजे जे जे आमच्या संस्कृतीचे, संस्काराची, इतिहासाची स्थळं आहेत त्या प्रत्येकाला व्यवस्थित पद्धतीने टिकवून ठेवण्यात यावं. हे कधी घडलंय तर मुघल काळात, मुघल आक्रमणाच्या काळामध्ये, ब्रिटिशांच्या सत्ता काळामध्ये ज्या ज्या ऐतिहासिक वारशांना क्षती पोहोचवली गेली आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या काळात अफजल खानानी वार करताना मा तुळजाभवानीचं मंदिर तोडलं, औरंगजेबानी अनेक मंदिरं तोडली. खरं तर औरंगजेबानीच्या मुघलांच्याच हातून काशी विश्वनाथाचं मंदिर तोडून तिथे ज्ञानवापी करण्यात आली होती. अनेक अनेक दाखले आहेत, एक नाही अनेक दाखले आहेत. या मंदिरांचा पुनर्निर्माणाचा कार्यक्रम हाती घेणं आर्टिकल 49 नुसार आवश्यक होतं. अशा अनेक शिल्पांना क्षतिग्रस्त करण्यात आलेलं आहे, अशा अनेक लेण्यांना क्षतिग्रस्त करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये खजुराहोच्या लेण्यातील विष्णूचं शिल्पसुद्धा येतं. आता आर्टिकल 49 नुसार याचं जतन करणं कर्तव्य असताना देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी, मी पंडित यासाठी शब्द वापरत नाही की पंडित असेल ना तर तो या सगळ्या गोष्टी करेल, एक कायदा आणला, ज्या कायद्यानुसार 1947ची स्थिती कायम ठेवण्याचं ठरलं, एन्शियंट मोन्युमेंट ॲक्ट. 1958ला आणलेला हा कायदा आमच्या आर्टिकल 49चं जतन पालन करू देतोय का याचा विचार झाला पाहिजे. या कायद्याचा उपयोग कुठे झाला? या कायद्याचा उपयोग झाला तो अशा स्मारकांना संवर्धित करण्यासाठी जी आमच्यावर सत्ता गाजविणाऱ्या किंवा आम्हाला गुलामीत टाकणाऱ्या गुलामीचे चिन्ह असलेल्या राजांची. म्हणजे आम्ही बाबराचं संरक्षण, स्मारकाचं संरक्षण केलं, आम्ही गझनीच्या स्मारकाचं संरक्षण केलं, आम्ही तुघलकाच्या स्मारकाचं संरक्षण केलं, आम्ही औरंगजेबाच्या स्मारकाचं संरक्षण केलं. आणि या स्मारकाच्या संरक्षणामध्ये पैसा कोणाचा जातो आहे तर भारतीयांचा. म्हणजे भारतीयांच्या पैशावर भारतावर राज्य गाजवून भारताला लुटलेल्या माणसांच्या स्मारकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी सरकारनं घेतली त्या 1958च्या एन्शियंट मोन्युमेंट ॲक्ट कायद्यानुसार.
खरं तर ज्या कायद्याच्या अस्तित्वामुळे देशाच्या सरन्यायाधीशांनी हे वाक्य उच्चारलं की जा तुमच्या विष्णूला सांगा काय करायचंय ते, त्या कायद्याचाच पुनर्विचार करण्याची आवश्यकता आलेली आहे. सकल हिंदूंनी एकत्र येऊन, सकल भारतीयांनी एकत्र येऊन या कायद्यासंबंधीची पुनर्विलोकनाची, पुनर्विचाराची मागणी केली पाहिजे. सरकारनेही या कायद्याला बदलता येईल का? गुलामगिरी लादणाऱ्या माणसांच्या स्मारकाचं जतन करण्यासाठी आमचा पैसा खर्च करण्यापेक्षा आर्टिकल 49 नुसार विविधतेने नटलेल्या परंपरेचा अभिमान आम्हाला आहे, त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी आहे म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. मी काही वेगळं करायला सांगत नाही. पहिली ते दहावी जी प्रतिज्ञा म्हटली आहे ते भारतीय संविधानात आर्टिकल 49 नुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानात जी तरतूद केलेली आहे त्या तरतुदींचा वापर करून आपण आपल्या स्मारकांना संरक्षित केलं पाहिजे. जेव्हा अशी मागणी केली जाते ना, तेव्हा या स्मारकांना जातीच्या आधारात विखुरलं जातं. मुळात गुलामी आली कशी हे समजून घेतलं पाहिजे. गुलामी येण्याचं कारणच जात, प्रांत यामध्ये आम्हाला विभागून टाकणं आहे. म्हणजे Mumbai ची वेळ आली की Mumbai त परप्रांतीयांचा लोढा वाढला असं म्हणत बिहार आणि उत्तर प्रदेशच्या विरोधात आम्हाला भडकावलं जातं. शिक्षण व्यवस्थेमध्ये हिंदी आली की हिंदी पट्ट्याला खुश करण्यासाठी हे आणलंय असं म्हटलं जातं. Mumbai त गुजरात्यांचा व्यवसाय वाढू लागला की गुजरात महाराष्ट्र विरोधी आहे असं म्हटलं जातं. म्हणजे आज जे चाललंय ना प्रांताप्रांताच्या मध्ये विखुरण्याचं किंवा जातीच्या मध्ये विखुरण्याचं, तेच षडयंत्र मागच्या काळामध्ये घडलं. भारतातल्या या हिंदुस्थानातल्या राजांना आपल्या प्रांतामध्ये विखुरल्या गेलं. अगदी सिकंदराच्या पासून ते ब्रिटिशांच्या पर्यंत वेगवेगळ्या राजांनी, संस्थानांनी तो आपला विषय नाही म्हणत सोडून दिला. जेव्हा प्रांताचा विषय येत नाही तेव्हा जातीचा विषय काढण्यात येतो आणि या जातीने अन्याय केला, त्या जातीने अन्याय केला, ही जात अशी असं म्हणून हिंदूंना खंडित करण्याचा प्रयत्न होतो. समस्त हिंदूंचा वारसा, समस्त हिंदूंची परंपरा असं मांडण्यापेक्षा त्या जातीची परंपरा म्हणून मांडण्यात येते. राजपुतांच्या पराक्रमाचा इतिहास हिंदूंचा इतिहास म्हणून सांगता येत नाही. मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास हिंदूंच्या पराक्रमाचा इतिहास म्हणून सांगितला जात नाही. बाजीरावांचा इतिहास हिंदूंच्या पराक्रमाचा इतिहास म्हणून सांगितला जात नाही, तर तो त्या जातीचा होतो. आणि याचमुळे हिंदू समाज एकत्रित येत नाही. त्यामुळे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या एकाच वाक्यावर व्यक्त होण्यापेक्षा त्यांनी उच्चारलेल्या आधीच्या वाक्यावर नुसतं व्यक्त होऊन जमणार नाही, त्या संबंधीची प्रत्यक्षातली कृती केली पाहिजे. बघा जमतंय का? नमस्कार.